बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली शहरात अभिमानाची आणि मराठा समाजासाठी ऐतिहासिक ठरणारी एक मोठी घोषणा पालकमंत्री नितेश राणे यांनी केली आहे. कणकवलीच्या मध्यवर्ती ठिकाणी भव्य मराठा सांस्कृतिक भवन उभारण्यात येणार असून या प्रकल्पाला शासकीय मान्यता मिळाली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारातून हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प साकार होणार आहे. त्यासाठी 8 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. कणकवली शहरातील 28 गुंठे शासकीय जागेवर पहिल्या टप्प्यात तब्बल 8 कोटी रुपये खर्च करून मराठा सांस्कृतिक भवन उभारलं जाणार आहे. मराठा समाजातील भावी पिढीला प्रेरणा देणारं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाची साक्ष देणारं हे केंद्र ठरणार आहे. या भव्य प्रकल्पाचं भूमिपूजन 19 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता शिवजयंतीच्या मुहूर्तावर पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते होणार आहे. भूमिपूजन कार्यक्रमाच्या नियोजनासाठी कणकवली येथील शासकीय विश्रामगृहात सकल मराठा समाजाची बैठक पार पडली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत समाजाचे नेते ST Sawant, लवू वारंग आणि सतीश सावंत यांनी भवनाच्या आराखड्याची माहिती दिली. या सांस्कृतिक भवनामध्ये 500 आसन क्षमतेचं अद्ययावत नाट्यगृह उभारलं जाणार आहे. तसंच 150 आसन क्षमतेचं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होणार आहे. महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण वर्ग घेण्यासाठी स्वतंत्र सभागृह असणार आहे. याशिवाय आर्ट गॅलरी, लहान सभागृह, निवास व्यवस्था, प्रशस्त पार्किंग आणि सुशोभित गार्डनची सुविधासुद्धा असणार आहे. या वास्तूचं प्रमुख आकर्षण ठरणार आहे प्रवेशद्वारावर उभारला जाणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा.
वर्षापासून शिवस्मारक कणकवलीत व्हावं अशा प्रकारची इच्छा होती आणि त्या दृष्टीने विविध जागांचा शोध किंवा कुठं करायचं वगैरे चाललेलं होतं. पालकमंत्री साहेबांना सुरुवातीलाच आम्ही सगळ्यांनी सांगितलं की जी बांधकामची जागा आता रिकामी झालेली आहे त्या ठिकाणी जर अशा प्रकारचं एक चांगलं शिवस्मारक जर निर्माण झालं तर ती कणकवलीची पण त्याच्यामुळं ही वाढेल आणि सगळ्या लोकांना सोयीस्कर अशी ती जागा आहे आणि त्या ठिकाणी ते व्हावं अशा प्रकारची इच्छा आम्ही पालकमंत्र्यांना काही महिन्यापूर्वी सांगितलेली होती आणि त्या दृष्टीने त्यांनी ह्या इलेक्शन नंतर प्रयत्न सुरू केले आणि त्या जागेवर शासन अधिक आपण अशा सहकार्याने एक शिवस्मारक आणि तिथं त्या ठिकाणी सर्व सोयींनी युक्त अशी बिल्डिंग उभी राहण्याचा आता योग जवळ आलेला आहे. आत्ताच सर्व गड वगैरे हे सगळे येऊन गेले, त्यांनी माहिती दिलेली आहे तिथं बिल्डिंग कशी असेल, शिवस्मारक कसे असेल, शिवाजी महाराजांचा पुतळा कुठे असेल, गार्डन असेल, जेणेकरून केवळ ते समाजाचंच नाही तर सर्वांसाठी एक चांगलं ठिकाण
मराठा सांस्कृतिक भवन नाव आहे.
होईल, जेणेकरून कणकवलीचं नाव होईल, सर्व समाजाचं नाव होईल.
मराठा सांस्कृतिक भवन भवन भवन.
मराठा सांस्कृतिक केंद्र भवन हा असं राहील.
नाही,
त्या ठिकाणी त्या इमारतीमध्ये आर्ट गॅलरी असेल,
नाही, नाही.
सभागृह असेल, छोटे मोठे कार्यक्रम होतील त्या ठिकाणी, म्हणजे सगळ्यांसाठी ते उपयुक्त अशा प्रकारची इमारत होईल.
चित्रपटगृह.
शिवपुतळा होईल,
नाट्यगृह.
हा नाट्यगृह असेल,
Art gallery.
हा आर्ट गॅलरी सांग
माहिती
सिंधुदुर्गाचं पण भूषण होईल अशा प्रकारचं नियोजन आता चालू आहे. आणि त्याचं भूमीचे पूजन पालकमंत्र्यांच्या हस्ते 19 तारीखला सकाळी 11 वाजता त्या जागेवर होणार आहे. तर या ठिकाणी आपली उपस्थिती असावी, त्याचबरोबर याला चांगली प्रसिद्धी मिळावी अशी आपल्याकडे विनंती आहे.
समाज बांधवांनी मोठ्या संख्येने.
समाज बांधवांनी.
जिल्ह्यातून सगळे समाज बांधव उद्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपणही आपली उपस्थिती दाखवावी आणि जास्तीत जास्त प्रसिद्धी या कार्यक्रमाला द्यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो मराठा समाजाच्या वतीने.
भेटलो एक 2-3 महिन्यापूर्वी, त्यांना सांगितलं की आम्हाला एक मराठा भवन इथे बघून द्या, बांधून द्या. तर पालकमंत्री म्हणाले काही निवडणुका येत आहेत, त्या निवडणुका झाल्या की आपण ह्या मराठा भवनासाठी प्रयत्न करणार आणि 19 फेब्रुवारीला आपण त्याचं उद्घाटन करणार असं आम्हाला भूमिपूजन करणार असं सांगितलं. आणि त्याप्रमाणे 19 फेब्रुवारीला भूमिपूजन होत आहे. त्याबद्दल आम्हाला खरोखरच पालकमंत्र्यांचे अभिनंदन करावं असं वाटतं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अत्यंत मध्यवर्ती जागा आज या ठिकाणी मराठा सांस्कृतिक भवन उभं करत आहे. पालकमंत्र्यांच्या मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. मराठा समाजाची जी बरेच दिवसापासूनची जी इच्छा होती मराठा सांस्कृतिक केंद्र किंवा भवन असावं, आणि त्या ह्याच्यामध्ये नाट्यगृह आहे, त्याच्यानंतर आर्ट गॅलरी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा त्या ठिकाणी होणार आहे. एकंदरीत कणकवली शहराच्या आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सौंदर्यामध्ये भर पडेल अशा प्रकारचं ते स्मारक होणार आहे. याच्यामध्ये MPSC, UPSC असेल किंवा या ठिकाणी मराठा समाजासाठी किंवा ज्या काही भगिनी आहेत त्यांचे काही ट्रेनिंगचे प्रोग्राम जे असतील त्यांचासुद्धा त्या ठिकाणी 150 लोकांचा त्या ठिकाणी हॉल असेल. काही जे या ठिकाणी इथे येणारे इतर जे लोक आहेत पर्यटकांच्या दृष्टिकोनात येतील त्याच्यामध्ये काही सूट्स असतील. आणि एकंदरीत नाट्यगृहाची जी आज कणकवली शहराची जी काही गरज जी होती ती गरज ह्या निमित्ताने आज पूर्ण करण्याचा प्रयत्न पालकमंत्री महोदय करतायत. आणि म्हणून निश्चित या ठिकाणी आज जे मराठा सांस्कृतिक भवन जे होते आहे ते कणकवली नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून एक मानाचा तुरा या ठिकाणी मराठा सांस्कृतिक केंद्र उभारून आज या ठिकाणी पालकमंत्र्यांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो आहे. आणि हा कार्यक्रम 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे या जयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम त्या ठिकाणी भूमिपूजनाचा होतो आहे. पालकमंत्र्यांच्या शुभ हस्ते हे भूमिपूजन होणार आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जे मराठा बांधव जे आहेत या मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहावे अशा प्रकारचं आवाहन मराठा समाजाच्या वतीने आम्ही करत आहोत.
फक्त आता शुभ हस्ते सकाळी 11 वाजता होणार आहे आणि त्या संदर्भातलं नियोजन करण्यासाठी कणकवली तालुक्यातील सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी निमंत्रित केलेले होते आणि यामध्ये सर्वच खारेपाटण टू ओसरगावपर्यंत असे प्रमुख प्रतिनिधी सर्व उपस्थित होते. यावेळी सर्वानुमते हा पालकमंत्री नितेश साहेब यांचा जो प्रस्ताव आणि त्यांनी जे मंजूर करून आणलेलं हे जे सांस्कृतिक भवन आहे त्याचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि त्या भवनाच्या भूमिपूजनासाठी उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येनं हजारोच्या संख्येनं येण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आता तसं नियोजन झालेलं आहे आणि तसं ते 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात हे भूमिपूजन होणार आहे. तशा पद्धतीची सगळी व्यवस्था आणि त्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आज संपन्न झालं आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.